Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम येवदा येथील आयोजित लग्नात कॅटरिंगच्या कामाचे ठेका घेतलेल्या कॅटरिंगचे काम आटपून चारचाकी वाहनाने मूर्तिजापूरकडे वापस येत असताना मूर्तिजापूर ते दर्यापूर मार्गांवर मूर्तिजापूरपासून 3 किलोमीटर अंतरावर रसुलपूर सिरसो दरम्यान वाहनाचा टायर फुटल्याने उलटून झालेल्या अपघातात वाहनातील 8 जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे लग्नाचे काम आटपून कॅटरिंगचे काम करणारे मजूर घेऊन गाडी क्रमांक MH 30 AB 2157 या वाहनाने मूर्तिजापूरकडे परत येत असताना रसुलपूर ते सिरसो दरम्यान सदर वाहन चालकाने भरधाव वेगाने तसेच निष्काळजी चालवल्यामुळे कंडक्टरच्या बाजूला टायर फुटून वाहन उलटले. या वाहनात बसलेले कामगार संतोष परशुराम मिसार व परशुराम मिसार, तुळशीराम काळे, बालू धमू बेवरे, बालूलाल गेंदा काडसारकर, ईश्वर गोविंदा बेवरे, सुभाष राणा चौधरी, सिंधू गावंडे हे अपघातात जखमी झाल्याची माहिती मूर्तिजापूर भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांना समजताच त्यांनी त्वरित गजानन महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या रुग्णवाहिकेद्वारे जखमींना स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय उपचारार्थ दाखल केले. या घटनेची माहिती मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोविंद पांडव यांना मिळताच त्यांनी गस्तीवर असलेले बीट जमादार गजानन थाटे व पोलीस कॉन्स्टेबल अनिल जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदतीचा हात दिला. गंभीर असलेल्या 8 जणांना अकोलाच्या सर्वोपचार रुग्णालयात तत्काळ रवाना केले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल येदवर यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून doctor Jethwani, doctor Shelke, doctor Tayde यांना सूचना देताच सर्वांनी तात्काळ हजर होऊन सेवा देत गंभीर जखमी यांवर प्रथमोपचार करून अकोला रवाना करण्यात मदत केली. या प्रकरणी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला वाहन चालक पप्पू उर्फ कमलेश तिडके, राहणार स्टेशन विभाग मूर्तिजापूर यांच्या विरोधात भादवी 279, 337, 338 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करीत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.